नमस्कार, मी श्रद्धा. स्वागत आहे आपलं Chhapa Kataवर. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातील पुढील पाच दिवसांच्या पावसाच्या अंदाजाबद्दल. कोकण, मुंबई, पुणे, विदर्भ आणि मराठवाड्यात पाऊस कसा असेल, कोणत्या जिल्ह्यांना कोणता अलर्ट आहे आणि याचा आपल्या दैनंदिन जीवनावर काय परिणाम होऊ शकतो, हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. चला तर सुरू करूया. हवामान विभागाच्या ताज्या अंदाजानुसार महाराष्ट्रात पंचवीस जूनपासून पुढील पाच दिवस म्हणजेच तीस जूनपर्यंत पावसाचा जोर कायम राहणार आहे. गेल्या दोन दिवसांपासून राज्याच्या किनारपट्टीवर पावसाला पोषक वातावरण तयार झालंय. विशेषतः कोकण, मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाची संततधार सुरू आहे. नैऋत्य मान्सून आता उत्तर अरबी समुद्राच्या दिशेने सरकत आहे, ज्यामुळे कमी दाबाचा पट्टा सक्रिय झालाय. याचा परिणाम म्हणून कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे, तर मराठवाडा आणि विदर्भ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. या पावसामुळे शेतीसाठी फायदा होऊ शकतो, पण अतिवृष्टीमुळे पूरपरिस्थिती, रस्त्यांवर पाणी साचणे, वाहतूक खोळंबण्याच्या शक्यता आहेत, ज्यामुळे विशेषतः कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये सतर्क राहणं गरजेचं आहे. आता जाणून घेऊया कोणत्या जिल्ह्यांना कोणता अलर्ट देण्यात आलाय. ऑरेंज अलर्ट आज पंचवीस जून पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, पुणे आणि नाशिकचा घाट परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. हा या भागात एकशे पंधरा ते दोनशे चार मिमी इतका पाऊस पडू शकतो. मुंबईतही जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय, ज्यामुळे सखल भागात पाणी साचण्याची शक्यता आहे. Yellow alert Chhatrapati Sambhajinagar, Jalna, Parbhani, Nanded, Hingoli, Nashik, Jalgaon, Dhule, Nandurbar आणि संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला. याशिवाय मुंबई आणि सिंधुदुर्गातही येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. येथे हलका ते मध्यम पाऊस तसेच काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसह विजांचा कडकडाट अपेक्षित आहे. मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर आणि मध्य महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, नगर यांसारख्या जिल्ह्यांमध्ये पुढील पाच दिवस कोणताही विशेष अलर्ट नाही, पण तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. हा पाऊस शेतकऱ्यांसाठी वरदान ठरू शकतो, कारण खरीप हंगामांसाठी पाण्याची गरज पूर्ण होईल. पण अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान, पूर आणि भूस्खलनाचा धोका आहे. कोकणातील घाटमाथ्यावर दरड कोसळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे पर्यटकांनी सावधानगिरी बाळगावी. मुंबई आणि ठाण्यात उच्च भरतीच्या वेळी सखल भागात पाणी साचण्याची शक्यता आहे. पंचवीस ते अठ्ठावीस जून दरम्यान समुद्रात चार पॉईंट सहा ते चार पॉईंट पंच्याहत्तर मीटरच्या उंचीच्या लाटा उसळतील, ज्यामुळे मच्छीमारांनी समुद्रात न जाण्याचा सल्ला देण्यात आला आहे. नागरिकांनी नदी नाल्यांपासून दूर राहावं, पाण्यातून प्रवास टाळावा आणि पेरणीची घाई न करता हवामानाचा अंदाज घ्यावा, असा सल्ला हवामान विभागाने दिला आहे. मित्रांनो, पुढील पाच दिवस महाराष्ट्रातील पावसाचा जोर कायम राहणार आहे. सतर्क राहा, सुरक्षित राहा आणि आपल्या जवळच्या लोकांना हवामान अलर्ट देत राहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या भागात पाऊस कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा नव्या अपडेटसह भेटू.